सतत संशय आणि शंका घेणाऱ्या व्यक्तीबद्दल संत ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात? ज्याला विषय सुखाची गोडी लागली आहे त्याला ज्ञानामृताची चव कशी कळणार? जो संशयात पडला त्याचा घात झाला असे समजावे. संशयग्रस्त मनुष्याला खरे खोटे, चांगले वाईट व अनुकूल प्रतिकूल, हित अहित हे ओळखता येत नाहीच. मग संशयी जरी पडला तरी निभ्रांत जाणे नासला तो ऐहिक परत्रा मुकला सुखाचे गा. ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातील एकशे नव्याण्णव नंबरची ओवी. त्याचा अर्थ असा, अशा रीतीने जो संशयात पडला त्याचा निसंशय घात झाला. इहपरलोकातील सुखाला तो आचवला असे समज. विश्लेषण. भगवंत ज्ञानाचे महत्त्व विस्ताराने सांगत आहेत. ज्या माणसाला ज्ञानाची आवड नाही त्याने मेलेले बरे. जसे एखादे ओसाड घर किंवा प्राणावाचून शरीर तसे ज्ञानावाचून जगणे शून्यवत आहे. ज्ञानाची ज्याला आस्था नाही असा मनुष्य संशयरूप अग्नीत पडल्यासारखेच आहे. विषयसुखात रंगून जाऊन जो ज्ञानाविषयी बेफिकीर असतो तो संशयाने घेरला जाईल यात शंकाच नाही. ज्याला विषयसुखाची गोडी लागली आहे त्याला ज्ञानामृताची चव कशी कळणार? जो संशयात पडला त्याचा घात झाला असे समजावे. संशयग्रस्त मनुष्याला खरे खोटे, चांगले वाईट, अनुकूल प्रतिकूल, हित अहित हे ओळखता येत नाही. अंधश्रद्धांना इहलोक व परलोक अप्राप्य असतात. जे इंद्रियांचे दास असतात ते तामसी असतात, ते सन्मार्गाची कुचेष्टाच करतात. ज्यांची शास्त्रावर व गुरुवचनावर श्रद्धा नसते ते अज्ञानाचे वा अविद्येचे बळी असतात. संशयापेक्षा मोठे दुसरे घोर पातक कोणतेच नाही. हा संशय प्राण्याला विनाशाचे एक जाळेच आहे. जिथे ज्ञानाचा अभाव असतो तिथे हा संशय असतो. म्हणून प्रथम संशयाला जागा उरू देऊ नये. त्यालाच प्रथम जिंकावे. जेव्हा अज्ञानाचा गाढ अंधार पडतो तेव्हा श्रद्धेचा मार्ग बंद पडतो व संशयाचा साठा मनात खूप वाढतो. संशय हा हृदयालाच व्यापून टाकतो असे नाही तर बुद्धीलाही व्यापून टाकतो. त्यावेळी तिन्ही लोक संशयरूप होऊन जातात. ज्ञानरूपी शस्त्राने तो नाहीसा करता येतो. मग मनातील सर्व संशय पूर्णपणे नाहीसा होतो. रामकृष्ण हरी.